एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिनानिमित्त शिबिरात बावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन व विश्व हिंदू परिषद वर्धापन दिन व पुण्यश्लोक साम्राज्य वर्धापन दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात भारत माता पूजनाने व वंदे भारतने झाली. गुरुकृपा क्लिनिक येथे या कार्यक्रमाला बावन्न लोकांनी रक्तदान करून सहभाग नोंदवला. हा कार्यक्रम बजरंग दल हनुमान प्रखंड होटगी रोड हत्तुरे वस्ती येथे घेण्यात आला. यंदाचा हा विसावा वर्ष आहे. यावेळी प्रमुख पाहुणे आमदार सुभाष बापू देशमुख व शिवसेनाचे जिल्हा प्रमुख अमर पाटील व डॉक्टर राजकुमार पाटील व शिवसेनेचे महिला प्रमुख अरुणाताई बेंजारपे आणि विश्व हिंदू परिषदेचे जयदेव सुरोसे तसेच विश्व हिंदू परिषदेचे विभाग सहमंत्री विजयकुमार पिसे, शिवसेना उबाठा गटाचे दत्तात्रय माने, पोलीस मित्र संघटनेचे अध्यक्ष दिनेश कुलकर्णी, उपाध्यक्ष महेश आठवले, बाळेसाहेब सावंत, सामाजिक कार्यकर्ते अविनाश भडकुंबे, कुमार सावंत, शिंगडगावचे सामाजिक कार्यकर्ते बसवराज पनशेट्टी, युवा उद्योजक धनंजय कारंडे, सिद्धाराम डोमनाळे, सिद्धिविनायक संस्थेचे अध्यक्ष ऋषिकेश ताटे, रेवप्पा सुतार यांच्या हस्ते करण्यात आले. या रक्तदानाचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विश्व हिंदू परिषद सहमंत्री महेश पाटील, बजरंग दलाचे गोरक्षक चंद्रशेखर पाटील, दीपक झळके, अप्पू कांबळे, बळीराम बनसोडे, संदीप कांबळे, दुर्गा वहिनींचे रेणुका स्वामी, बजरंग दल व पुण्यश्लोक संस्थेचे कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले.
या ठिकाणी आपण रक्तदान शिबिरचं आयोजन केलेलं आहे. विश्व हिंदू परिषद व देशाचा स्वातंत्र्य दिन व त्यानंतर पुण्यश्लोक साम्राज्य संघटनेचा तिन्हीचंही या ठिकाणी औचित्य साधून आपण रक्तदान शिबिरचं आयोजन केलेलं होतं. तर ह्या ह्या शिबिराला सकाळी नऊ वाजता भारत माता पूजनचं सुरुवात करून रक्तदानाला सुरुवात झाली आणि उत्कृष्ट पद्धतीनं या ठिकाणी रक्तदान झालेलं आहे. मी सर्व हिंदू माता भगिनी व रक्तदान.
जयतु जयतु भारतम. पंधरा ऑगस्ट जन्माष्टमी, तर ज्ञानेश्वर महाराजांची सातशे पन्नासावी जयंती आणि विश्व हिंदू परिषदचा वर्धापन दिन असा एकंदर आज चांगला सुवर्णयोग आलेला आहे पंधरा ऑगस्टच्या दिवशी. या निमित्ताने विश्व हिंदू परिषद बजरंग दल हनुमान प्रखंडाच्या वतीने गेली वीस वर्षे आपण या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आपण आयोजन करत असतो. हा चांगला स्तुत्य उपक्रम गेली वीस वर्षे अखंडपणे सुरू आहे. या सगळ्या प्रयत्नामध्ये जयदेव सुरोसे, देशपांडे, कोळी आणि साम्राज्य परिवार या सगळ्यांचं योगदान आणि टीमवर्क या माध्यमातून होणारं जो सेवा कार्य, या सगळ्याला या परिसर नागरिकांचा मिळणारा प्रतिसाद, त्यामुळं एकंदर देव, देश आणि धर्म या कार्यासाठी ज्याची आपल्याला आवश्यकता आहे त्याचं काम विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या माध्यमातून होत आहे. या निमित्ताने सर्व देशवासियांना, हिंदू बांधवांना हार्दिक शुभेच्छा. वंदे मातरम.